नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. धक्कादायक, नाशिक जिल्ह्यातील पोषण आहार वाटप चव्हाट्यावर, लहान बालकांचं आरोग्य धोक्यात, चक्क अंगणवाडी पोषण आहारात आढळली मेलेली पाल. दिंडोरी तालुक्यातील सोनजांब या गावात संबंधित प्रकार घडला आहे. अंगणवाडी केंद्र क्रमांक 3 मध्ये शासकीय पोषण आहारात मृत असलेले पाल अथवा सरडा सदृश्य प्राणी आढळल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकारामुळे अंगणवाडीत शिकणाऱ्या लहान मुलांच्या आरोग्यासंदर्भात गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. गावकऱ्यांमध्ये याबाबत संतापाचे वातावरण आहे. तूर डाळीच्या बंद पाकिटात पाल सदृश अथवा सरडा सदृश मृत घटक आढळून आल्याने पुन्हा एकदा सरकारी अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा, गलथान कारभार चव्हाट्यावर आला आहे. मे जस्ट युनिव्हर्सल यांच्यामार्फत हा पोषण आहार दिला जात आहे. संबंधितावर त्वरित कारवाई करण्यासाठी सोनजांब ग्रामपंचायती सरपंच प्रभाकर जाधव यांनी या प्रकरणाचा तातडीने पाठपुरावा केला आहे. घटनेचा व्हिडिओ त्यांनी स्थानिक प्रशासन आणि संबंधित अधिकाऱ्यांना पाठवला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी याबाबत म्हटले, अंगणवाडीच्या पोषण आहारामध्ये असे हलगर्जीपणा असणे गंभीर आहे. लहान मुलांचे आरोग्य धोक्यात येऊ नये यासाठी त्वरित उपाययोजना होणे गरजेचे आहे. घटनेची माहिती समजताच गावातील महिला अंगणवाडीच्या आल्या. त्यांनी पोषण आहाराच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. एका ग्रामस्थ महिलेने म्हटले, आमच्या मुलांना पोषण आहार म्हणून जे काही दिले जाते त्यामध्ये असा प्रकार होणे लाजीरवाणे आहे. आम्ही अशा आहारावर विश्वास ठेवू शकत नाही. गावकऱ्यांनी जिल्हा प्रशासनाकडे या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. दोषींवर कठोर कारवाई करावी, भविष्यात अशा प्रकारचा घटना होऊ नये यासाठी कठोर उपाययोजना आखाव्यात असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या घटनेमुळे शासकीय पोषण आहाराच्या गुणवत्तेविषयी गंभीर शंका उपस्थित झाल्या आहे. लहान मुलांच्या आरोग्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर असून अशा हलगर्जीपणामुळे भविष्यात गंभीर परिणाम होऊ शकतात. गावकऱ्यांनी जर या प्रकरणात योग्य ती कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. बालकांच्या आरोग्याशी कोणतीही तडजोड खपवून घेतली जाणार नाही असे सरपंच प्रभाकर जाधव यांनी ठामपणे सांगितले आहे.
हे असं चांगलं द्यायला पाहिजे ना आणि त्यांच्यावर काहीतरी कारवाई करायला पाहिजे.
ओके, निश्चितच या ठिकाणी जे काही लाभार्थी आहे, असा पोषण आहार जर दिलाच तर अशा ज्या कंपन्यांनी त्या पोषण आहाराच्या ज्या काही पॅकिंग केलेल्या आहेत, अतिशय निकृष्ट दर्जाच्या असून त्यांच्यावरती उचित स्वरूपाची कारवाई करून अशा पोषण आहार वितरित करणाऱ्या कंपन्यांना काळ्या यादीत टाकावं आणि छोट्या मुलांचं भवितव्य उज्ज्वल होण्याच्या दृष्टीनं शासनाने प्रयत्न करावेत. सोनजांब ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी क्रमांक 1 या अंगणवाडीला पोषण आहार दिनांक 3/10/2024 रोजी डिस्पॅच कंपनीतनं झाला, परंतु तो आमच्या अंगणवाडीला दिनांक 26/10/2024 रोजी उपलब्ध झाला आणि लागलीच उपलब्ध झाल्याच्या नंतर तोच पोषण आहार दिनांक 27/10/2024 रोजी आमच्या पालकांकडे कुमार देवान रवींद्र बुवा यांच्या पालकांकडे तो दिला गेला आणि त्यानंतर तो दिनांक 25/11/2024 रोजी ती बॅग ज्यावेळेस ओपन केली आणि सुपामध्ये ज्यावेळेस ती टाकल्या गेली, त्यामधनं अतिशय उग्र स्वरूपाचा वास, दुर्गंधी आणि त्यामधनं उंदराचे वाळलेल्या अवस्थेत असलेले अवशेष त्या ठिकाणी बघावयास मिळाले. आणि अशा पद्धतीचा जर पोषण आहार आपण जर आपल्या पाल्यांना किंवा या नवीन पिढीला जर आपण देणार असू तर त्यांचं येणारं पुढील भवितव्य कसं धोक्यात आहे हे आपल्याला आजच्या या बॅगवरून आपल्याला दिसून येतं. परंतु यासाठी मी जे काही यंत्रणा आहेत, पुरवठा विभागाच्या असतील, बालकल्याणच्या असतील, यांना मी सांगू इच्छितो, येणाऱ्या 2 दिवसामध्ये संबंधित कंपनीवरती किंवा संबंधित वितरण व्यवस्थेवरती जर आपण अतिशय कडक स्वरूपाचे गुन्हे नोंद करून आणि त्या कंपनीला तुम्ही काळ्या यादीमध्ये जर येणाऱ्या 2 दिवसात जर नाही टाकलं तर मी सबंध जिल्हाभर नव्हे नव्हे महाराष्ट्रभर याचं उग्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन छेडू आणि शिवसेना स्टाईलना याला उत्तर देऊ, याची आपण खबरदारी घ्यावी हीच एक प्रशासनास विनंती.